Hello everyone, welcome back to our channel. कशात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आम्ही आत्ता आहोत कुणकेश्वरमध्ये. सकाळचे वाजलेले आहेत 7:45 आणि आम्ही निघालो आहे कुणकेश्वराच्या दर्शनासाठी. कुणकेश्वरमध्ये महादेवाचं मंदिर आहे, तर तिथे जाणार आहोत. समुद्रकिनारी मंदिर आहे अगदी. सो तिकडे निघालो आहे आणि आजचा दिवस अख्खा देवगडमध्ये एक्सप्लोर करणार आहोत आम्ही. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तिथे राहण्याची आणि खाण्याची सोय कशी आहे. सो ते एक झालं. त्याच्यानंतर आज फुल डे देवगडमध्ये फिरून आम्ही रत्नागिरीसाठी निघणार आहोत. सो आमचा प्रवास वगैरे सगळं म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल असं नाही, पण कुणकेश्वर किंवा देवगडचं जे काय असेल ते ह्याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, कारण बऱ्याच ॲक्टिव्हिटीज करणार आहोत आम्ही दिवसभर. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, प्लीज व्हिडिओला लाईक करा. ओके, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. कुणकेश्वर मंदिर.
इकडून आत आणि इकडून बाहेर.
संतोष, घे ना एक परडी, घे, घे ना ती परडी एक.
पाहिजे का भाऊ? हो भाऊ.
मंदिराला घे ना एक.
पुढे आहे की काय नाही?
कसलं भारी दिसतंय बघ ना, कसलं भारी दिसतंय.
पुढे आहे का नाही? नाही ना, गावाकडचे आमचे असे रस्ते आहे, असेच आहेत. आमच्या गावाला पण असंच आहे घरी जायला.
नाही, असेच रस्ते असतात गावचे, ह्याच्यापेक्षा आहे <laughs> ते काहीच नाही, म्हणून आम्हाला काय वाटत नाही,
ह्याच्यापेक्षा डेंजर रस्ता आहे. तेव्हा आम्हाला असं वाटत नाही, चुकल्या असं वाटत नाही आम्हाला.
काहीच वाटत नाही आम्हाला.
श्लोक पडेल ते.
ते पडायला नाही पाहिजे अजिबात, व्यवस्थित तसं देवा ते.
फोटो काढ त्याचा, फोटो काढ त्याचा.
हा काढूया ना, थांब ना.
ए
ए इथे
इथे ठेव साईडला. कोण
हो
दाखवलं त्याने प्राणी.
मग कसा बसलाय पिल्लू.
लावला हात, लावला हात.
चला लावणारच तो, त्याला आवडतातच
तो तिकडे बसला आता डुगू.
ओहोटी वेळी दगडांवरती असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगाचे दर्शन घेता येते.
मी पण लावला हात.
पांडव अज्ञातवासात असताना या तीर्थाची
पाहिलंय
हे बघ पांडव.
प्रतिकाशी निर्माण करावी ह्या उद्देशाने तयार केलेली शिवलिंगे आजही आपल्या अस्तित्वाची साक्ष देत आहे.
त्याने बसचं टाइम टेबल लावलंय का? बसचं लावलंय
असेल. आतमध्ये शूट घेता येत नाही, त्यामुळे मी इथूनच तुम्हाला दाखवते.
आणि ते पण घे ना, बसचं टाइम टेबल पण घेऊन ये.
इकडे जर तुम्हाला कधी यायचं असेल तर हे बघा, इथे बसचं टाइमटेबल आहे, ST बसचं.
तेच इथे शिवलिंग आहेत ना, ते दिसतात.
पण त्यांनीच बनवलं ना पांडवांनी.
ते
मला नाही.
अम्मा, ट्रॅम्पोलिन बघ बीचच्या बाजूला.
हे श्लोक लावलं का तू?
मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे हा. इकडे समोर बीच आहे आणि हे मंदिर सुंदर. समुद्र किनारा आहे, पण इथे पोहायचं नसतं कारण हा डेंजर आहे. हा समुद्रात पोहत नाहीत ह्या.
नाही का?
खडकं जास्त आहे तिथे, त्यामुळे इथे पोहायचं नाही, वाहून जाणार.
आणि बोटी पण नाही ते वाटतं.
हा, इथे यायचा काय प्रश्नच नाही ना.
नाही नाही, इकडे नाही, इकडे नाही.
लोक बोटी फिरायला पण नाही
नाही, इथे नाही आहे तसं.
कडक आहे ते.
आता हे बघा, ते पोहतायत तिथेच पाणी बघा किती आहे. हे इथले गावातले पोरं असणार आहेत, किती खोल आहे बघा तिथल्या तिथेच.
तिथल्या तिथं.
ते त्यांना माहिती असणार आहे, कदाचित रोजचे असतील.
त्यामुळे ते बोटी बाकीचं काही चालत.
आणि खडपं भरपूर आहेत ते काय ते बघा तिकडे. ते बघ किती पाणी आहे, बघ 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 पाणी बघ ना किती येतो तिथं.
सहल आली. हा.
उभा राहिला तर कंबरभर पाणी आहे तिथं. ठीक आहे, तरी त्यांना जीव धोक्यात घालून जायचंच आहे. कोण आहेत काय माहिती, लोकल असतील एखाद्या वेळेस. मस्त आहे, खूप सुंदर परिसर आहे. इकडे मंदिर आहे आणि समुद्र किनारा. काय काय
त्याला स्पेशल जायचं होतं पाया पडायला.
त्यालाच जायचं होतं मंदिरात, सगळ्यांच्या आधी जाऊन पाया पडतो एकटाच, कोणी सांगितलं नाही त्याला करायला. तर बघते बघते दोघांचं काय चाललंय बघ बघा काय चाल.
काय मागतो रे?
<laughs>
काय मागतो?
विश मागतोय म्हणते. <laughs> सई काय मागितली विश? सई काय विश मागितली सांग की मला. हा पण चाललाय विश मागायला. <laughs> कपडे परफेक्ट घालून आलाय शौर्य आज. सई फुलं ठेवते बघ ना. <laughs> सई फुलं ठेवते बघ.
फुलं कशी काय त्याच्यात राहिली?
काय पोरांना ना, डोकं टेकव, डोकं टेकून पाया पडतो ना आपण.
चला पाया पडा.
श्लोक चल.
श्लोक भरपूर काय काय मागतोय. श्लोक नको श्लोक.
श्लोक मागत असेल आई बापाकडे भरपूर पैसा येऊ दे आणि मला रोज गेम झोनला घेऊन जाऊ दे. <laughs> ए पटकन डोकं टेकव चल.
बघा काय चाललंय.
परत ये, परत ये.
तू जिंकली, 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 जिंकली. ये, आता चॉकलेट मिळणार सईला.
मंदिरात प्रवेश करण्याआधी सगळ्यांसाठी महत्त्वाची सूचना: अंगप्रदर्शक, उत्तेजक, असभ्य, अशोभनीय व तोकडे वस्त्र तसेच असात्विक वेशभूषा, उदाहरण फाटलेली जीन्स, स्कर्ट इत्यादी करून मंदिरात प्रवेश करू नये. तर व्यवस्थित कपडे घालूनच मंदिरात प्रवेश करा.
60.
70 आहे ते.
50.
खा आता.
टेस्ट करून सांगा.
जवळजवळ ते करत नाही ना बाहेर मी कधी. ते ब्लेड
चांगलं आहे.
ठीक आहे. हा व्ह्यू बघा किती सुंदर आहे इकडून.
फोटो.
फोटो काढायचा तुझा? काढते, थांब, एक सेकंड थांब हा.
बाहेर.
इथून विंड मिल दिसतात बघा. तिथेच उभा राहा बाबू, चांगला येणार फोटो. मी काढते, थांब.
तर इथून पुढे आम्ही निघालेलो आहे देवगडमध्ये झिपलाईन करण्यासाठी. ते एक नवीन आकर्षण आहे, मुख्य आकर्षण म्हणता येईल सध्याच्या स्थितीमध्ये. सो येस, आम्ही तिकडेच निघालो आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळणार आहे, कसे चार्जेस असणार आहेत, काय सगळं मी सांगणार आहे तुम्हाला. आता मी छोटे छोटेच व्हिडिओ बनवते, कारण मोठे व्हिडिओज बघायला सगळ्यांकडेच वेळ नसतो. ऑल राईट, सो मी ड्रायव्हिंग खूप एन्जॉय करत होते या रस्त्यांवरती. खूप सुंदर असा व्ह्यू होता, एक साईडला समुद्र, एक साईडला रस्ते, डोंगर, खूप सुंदर, मस्त मज्जा आली मला ड्रायव्हिंग करताना. तर नक्कीच तुम्ही पण इकडे कधीतरी भेट द्या, खूप सुंदर आहे आपलं कोकण, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. बाहेरच्या देशात जाण्यापेक्षा एकदा कोकणात नक्की जा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.